हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज आमची तयारी झालेली होती विहारात जाण्यासाठी. आम्ही तयारी पण केली आणि इथे तुम्ही पाहू शकता वैष्णवीला बरं पण नव्हतं, कान दुखत होते तर कानामध्ये कापूस घातलेला होता, ताप ते पण होतं. आणि आम्ही निघालो विहारात जायला. पण झालं असं की आम्ही तिथे पोचलो आणि विहारालाच लॉक लागलेलं होतं, त्यामुळे आमचा पोपट झाला. मग आम्ही घरी आलो. तर घरी आल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी थोडंफार करून गेलेली होती. त्याच्यानंतर मग थोडंसं केलं. तर सकाळी मी गुलाबजाम बनवून ठेवलेले होते, तर संध्याकाळपर्यंत फक्त 5 गुलाबजाम राहिलेले होते त्याच्यामधले, म्हणजे एवढे सगळे आवडतात आमच्या घरामध्ये. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पोळ्या बनवून झालेल्या होत्या. आणि त्यानंतर मग तांदूळ ते धुतले, भात वगैरे टाकला आणि काळी उडदाची डाळ बनवायची होती. तर एका कुकरला डाळ धुवून मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये 2-3 आणि शिजवायला लावली. त्यानंतर भात लावला आणि मग एक साईडची डाळ शिजून झाल्यानंतर डाळीला फोडणी दिली मस्त जिरं आणि लसूणची. तर चपात्या तर झालेल्याच होत्या, त्याच्यामुळं असा स्वयंपाक झाला. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो. आणि मग तुम्हाला तर माहिती आहे घरातला सगळा पसाराच असतो, सगळा पसारा पण आवरण्यातच टाईम निघून गेला. त्यानंतर मी काही शूट केलं नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळचं शूट केलं. तर तुम्हाला दाखवते मी किती फुलं आलेले आहेत झाडाला. तर हे गुलाबाचं झाड आहे आणि इथे खूप फुलं येतात, असे दिवसाला 15-20 फुलं निघतात त्या गुलाबाच्या झाडाचे. पण होतं असं की गेटला जर कुलूप नसलं ना तर लोक म्हणजे आजूबाजूचे लोक घेऊन जातात न सांगताच, तर आम्हाला समजतही नाही की फुलं नेले की आहे म्हणून. तर बघा इथे 10-12 फुलं काढून घेतलेले होते मी. आणि त्यानंतर मग सगळं आवरलं घरातलं, भांडे, स्वयंपाक, किचन ओटा सगळं साफ करून घेतलं. आणि त्यानंतर मग कामाला निघायची तयारी होती. तर तुम्हाला पुढे दाखवते. सकाळची वेळ म्हणजे खूप धावपळीचा असतो. तर पटकन रिक्षा पकडली आणि इथे मी कामावर पोचलेली आहे. तर हे बघा, सकाळची सुरुवात म्हणजे किचनपासूनच असते. तर सकाळी नाश्ता बनवण्यासाठी तयारी केलेली होती. तर इकडं मी दलिया खिचडीला फोडणी देऊन घेतलेली आहे आणि दुसरीकडे पोहे बनवून घेतलेले आहे. म्हणजे असं एका टायमाला 2-2 नाश्ते बनवायला लागतात आवडीनुसार. ते बघा तुम्ही पाहू शकताय पोहे पण बनवून घेतलेले. एक साईडला कोकोला अंड पण टाकलेलं आहे उकडायला, म्हणजे उकडून झालेलं आहे ते. आणि दलियाची पण फोडणी झाली. त्यानंतर मग कुकरचं झाकण वगैरे लावून घेतलं आणि शिट्ट्या करून घेतल्या.
तर असा सगळा पसारा पडलेला असतो दिवसभराचा, म्हणजे मी आहे तोपर्यंत नाश्ता, स्वयंपाक ते. आणि त्यानंतर मग कोकोला आला वास अंड्याचा, तर त्याला मग जेवण द्यायचं होतं, तो माझ्याकडे आला जेवणासाठी, तर त्याला जेवण वगैरे देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.